ग्रामीण रुग्णालय महाड या ठिकाणी मनोरुग्णांना तपासणीनंतर देण्यात येणारे औषधे हे पुरेशा प्रमाणात मिळत नसल्याच्या तक्रारी रुग्णांकडून आणि रुग्णांच्या नातेवाईकांकडून प्राप्त होत असून काही रुग्णांनी याबाबत मनसेशी संपर्क साधला असता गुरुवार दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी मनसे शहर अध्यक्ष पंकज उमासरे यांनी ग्रामीण रुग्णालयात धडक देत जबाबदार अधिकाऱ्यांना याविषयीचा जाब विचारला. महाड ग्रामीण रुग्णालयात मासिक स्तरावर मनोरुग्ण तपासणी आणि औषधोपचार शिबिराचे नियमित आयोजन केले जाते आणि यासाठी अलिबाग येथील तज्ज्ञ डॉक्टर्सचे पथक तैनात असते. तालुक्यातील विविध दुर्गम भागातील शेकडो रुग्ण या शिबिराचा लाभ घेत असतात. शिबिर महिन्यातून एकदाच असल्याकारणानं या रुग्णांसाठी डॉक्टरांमार्फत तपासणी पश्चात महिन्याभरासाठी पुरेशी औषधे देखील लिहून दिली जातात. परंतु ही महिनाभराची औषधे देण्यास ग्रामीण रुग्णालयातील औषध निर्माण अधिकारी डी व्ही जाधव हे कानाडोळा करत असल्याच्या तक्रारी प्राप्त होत असून अनेक रुग्णांना दहा दिवसांचीच औषधे दिली असल्याचं निदर्शनास आलं आहे. यावर विचारणा करणाऱ्या रुग्णांशी उर्मट आणि उद्धटपणे व्यवहार करत असल्याची तक्रार देखील काही रुग्णांकडून प्राप्त झाली. वास्तविक अलिबाग जिल्हा आरोग्य विभागाकडून पुरेसा आवश्यक तो औषध पुरवठा रुग्णालयाला होत असताना त्याचा लाभ गोरगरीब रुग्णांना मिळवून द्यायचं सोडून जाधव हे कामचुकारपणा करीत असल्याची तक्रार रुग्णांकडून करण्यात येते. सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेसाठी राज्य शासनातर्फे सर्व औषधोपचार सुविधा मोफत उपलब्ध असताना दुर्गम भागातून येणाऱ्या या शेकडो मनोरुग्णांना महिनाभराची औषधे जर शासन देऊ शकत नसेल तर त्या आरोग्य तपासणी शिबिराचा फायदा काय, असा संतप्त सवाल रुग्णांसह मनसे शहर अध्यक्ष पंकज उमासरे यांनी या निमित्तानं आरोग्य प्रशासनाला विचारलं असून संबंधित विभागाने त्वरित लक्ष देऊन अशा कामचुकार आणि ओरमट अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी देखील मनसेतर्फे करण्यात येते. गोरगरीब जनतेच्या या गैरसोयीबद्दल दखल घेतल्याबद्दल तालुक्यात मात्र मनसेचे सर्व स्तरातून कौतुक होताना दिसत आहे.
दहा दिवसाच्या गोळ्या देतात आणि बोलतात पुन्हा या, पुन्हा आम्ही तळोशीवरून यायचा काय, तीस रुपये यायला, तीस रुपये जायला.
नाही दिलं.
पेशंट दिवाना होतो नुसता, रात्रभर दुसऱ्या घरातल्या माणसांना त्रास देतोय.
आणि मांग बघितलं का उलटा पुलटा बोलतो आणि अलिबागला जा बोलतो, अलिबागवरून कल्याण.
डॉक्टर उलट गोळ्या देणार, उलटा पलटा बोलत राहतात पेशंटला. अलिबागला जा, इथं नाही औषधा, अलिबागला या. अहो सरकारने काय गरीबासाठी काढलाय ना हा.
अहो डॉक्टर अलिबागवरून येतो आणि अलिबाग बरं जर इथे भेटले मग अलिबागला जा जाण्यापेक्षा मग अलिबागला डॉक्टर जाईल ना.
मला इथं गोळी भेटत नाही.
कुठनं आलात तुम्ही?
आम्ही दासगाववरून आलोय. हा हा दासगाववरून.
दासगाववरून आलात. किती महिन्यात ना एकदा येता?
हा, महिन्यात
दर महिन्याला हो.
किती गोळ्या देतात तुम्हाला?
महिन्यात द्यायचे आता दोन तीन महिना अवघ्या दहा दिवसाच्या गोळ्या.
म्हणजे कोण रायगडवरनं आलेला आहे, कोण दासगाववरनं आलेला आहे. रायगड सारख्या दुर्गम भागातून पन्नास रुपये तिकीट करून इथं चौकापर्यंत येतात. तिथनं इथं यायला पन्नास रुपये तिकीट लागतो, जायला परत म्हणजे दोनशे रुपये खर्च करून जर तो दहा दिवसांनी परत त्याला इथं हॉस्पिटलला या बोलवायची का तुम्ही? त्या बाई सांगते मला महिन्याच्या गोळ्या सांगून दहा दिवसाच्या गोळ्या दिल्या. तुम्हाला अडचण कुठं नाही ते गोळ्या घ्यायला? थोडी लोक इथं लाईनीत उभं राहिलेत आणि तुम्ही त्याला महिन्याच्या गोळ्या सांगून तुम्ही दहा दिवसाच्या गोळ्या देता, मग परत दहा दिवसांनी ते येणार का इथं? हा, मग त्यांना कशाला बोलवले? ते घरी जातील आणि मरतील. कशाला बोलवता तुम्ही इथं?
इथं एक माणूस औषध देतोय, तुमच्याकडे एकतर एक स्टाफ शॉर्ट आहे, तुमच्याकडे मेडिसिन नाही, महिन्यात ना एकदा देता, त्या पण दहा दिवसाच्या का? असं का? पण बाई आज रायगडवरनं आलेली आहे, ती बोलते माणूस मारायला यायला काय आम्ही दहा दहा दिवसांनी इथं गोळ्या घ्यायला यायचं काय? आज मला ह्या सगळ्यांचा फोन आला म्हणून मी इथं आलो. मी मनसे शहर अध्यक्ष पंकज उमासरे. हो, इथं जाधव साहेब आहेत. आज इथं खूप म्हणजे लांबना खेडेगावातनं आलेले लोक आहेत, आजूबाजूची लोक इकडनं आलेले आहेत. आणि इथं एक महिन्याच्या कॅम्पला सुद्धा महिन्याच्या कॅम्पला सुद्धा इथं हॉस्पिटलला ह्या लोकांना विचारू शकता तुम्ही की मेडिसिन कमी पडतायत. मला इथं एकच सांगायचं आहे की महिन्यातनं जेव्हा कॅम्प भरत आहोत त्याच्या एक कमीत कमी आठ दिवस अगोदर इथं ऑडिट करून ह्या लोकांना पुरेतील पुरेल इतकी औषधं जरी महिन्यातनं एकदा येत असतील तर त्यांना देण्याचं काम हे इथला लोकप्रतिनिधी आणि इथले संबंधित अधिकारी हे यांचं काम आहे. आणि जर ह्यांनी यापुढे अशा प्रकारे गैरवर्तन या लोकांशी केलं तर मनसे महाड शहर पंकज उमासरे आमच्या सगळ्या टीम सकट ह्या सरकारी हॉस्पिटलमध्ये आंदोलन करत.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.